उजनीचे पाणी एकरूख उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून अक्कलकोट व दक्षिण सोलापूरला सोडण्यात आले. गेल्या 27 वर्षानंतर पाणी मिळाले ही खेदाची बाब आहे. काँग्रेसकडून मात्र फुकटचे श्रेय लाटत आहे. माजी लोकप्रतिनिधी सवंग प्रसिद्धीसाठी मतदारसंघातील गावे, वाड्या, वस्त्या, तांड्यावर पोस्टरबाजी करत असल्याबद्दल भर विधानसभेत खरपूस समाचार आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी घेतला. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या अंतिम आठवड्यात आमदार कल्याणशेट्टी उजनीचे पाणी एकरूख उपसा सिंचन योजनेबाबत काँग्रेस सत्तेवर असताना काय केले याचा पाढा त्यांनी वाचला. काँग्रेस पक्षाची श्रेय घेण्याची परंपरा कायम आहे असे सांगून एकरूख योजनेला 1996ला मंजुरी मिळाली, 27 वर्षांनी न्याय मिळाला असल्याचे सांगून विरोधकांची खिल्ली उडवली.
खात्याच्या संदर्भात आलेले आहेत. ह्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की सरकारच्या कामावर कुठंतरी विरोधी पक्षी समाधानी आहे, कारण त्या विविध खात्याच्या प्रश्नावर कुठेही यात उल्लेख आला नाही. आणि देवेंद्रजींच्या विशेषतः गृह खात्याच्या खात्यावर बोट ठेवण्यात आलेला आहे. अध्यक्ष महाराज, ज्यांच्या काळामध्ये स्वतः मुख्यमंत्री म्हणायचे वाजे का लादे नाही का, ज्यांचे गृहमंत्री 100 कोटी वसुलीच्या चक्करमध्ये जेलमध्ये गेले, त्यांनी देवेंद्रजींच्या कार्यावर, देवेंद्रजींच्या कामावर बोट ठेवणं म्हणजे हास्यास्पद प्रकार. अध्यक्ष महोदय, या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना खूप साऱ्या गोष्टी त्यांनी ज्या समाविष्ट केल्या त्यात एक महत्वाचा म्हणजे जलसंपदा आहे. अपूर्ण जलसंपदाचे जे सिंचन प्रकल्प आहेत त्या सिंचन प्रकल्पाला न्याय देण्याची मागणी विरोधी पक्षांकडून या प्रस्तावामध्ये आलेला आहे. अध्यक्ष महाराज, ही विरोधकांची एक दांभिकता, हिपोक्रेसी आहे. आपण सत्तेवर असताना काही नाही करायचं, आपण विरोधात असताना त्या गोष्टीवर बोट ठेवायचे आणि मग काही झालं तर मग आमच्या काळात झालं होतं श्रेय घेण्याची परंपरा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातलं एक उदाहरण घेतलं तर तुम्ही एकरूख उपसा सिंचन योजना म्हणून सिंचन योजना ही 1996ला जवळपास मंजुरी मिळाली. आज 27 वर्षांनी माझ्या मतदारसंघात पाणी मिळालं आहे आणि ते कुणामुळे शक्य झालं तर माननीय देवेंद्रजी जेव्हा 2018ला मुख्यमंत्री होते तेव्हा साधारण जवळपास 425 कोटीच्या कामाला सुप्रमा देऊन ह्या कामाला गती मिळवून दिली. अध्यक्ष महोदय, 27 वर्षे आमचा मतदारसंघ पाण्यासाठी असोसले होता, वाट पाहत होता. काँग्रेस जे विरोधी पार्टीचे नेते आहेत ते विरोधी पार्टी जेव्हा सत्तेत होती, अध्यक्ष महाराज 1999 ते 2004 माझ्या अक्कलकोट मतदारसंघाला कृष्णा खोरे मंडळाचं उपाध्यक्ष विरोधी पक्ष काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांनी दिलं आणि कृष्णा खोरे खात्याचं उपाध्यक्ष दिलं, पण 5 वर्षात पैसे किती दिले अध्यक्ष महोदय, तर 5 कोटी रुपये दिले फक्त. 2009 ते 14ला 2004 ते 2009 मध्ये एक वजनदार खात्याचं मंत्रिपद माझ्या मतदारसंघाला विरोधी पक्षाकडे त्यावेळी मिळालं गेलं. आणि पैसे किती दिले अध्यक्ष महोदय 5 वर्षात? 17 कोटी रुपये. म्हणजे अध्यक्ष महोदय 10 वर्षे तुम्ही आम्हाला राज्यमंत्रीचा दर्जा दिला, राज्यमंत्री दिला, मंत्रीपद 10 वर्ष दिले, पैसे किती दिले 10 वर्षामध्ये? 22 कोटी रुपये. माझ्या शेजारचा मतदारसंघ आहे, तिथं सीना माढा उपसा सिंचन योजना आहे. त्याच कालावधीमध्ये तिथले आमदार मंत्री नव्हते, कुठल्याही मोठ्या.